असं आहे की घरीला खासगी मालकीच्या जागेत टेकड्या असल्या तर भामचंद डोंगराचा हा अविभाज्य उतरता भाग आहे त्या भामचंदा टेकड्या आहेत हे महत्त्वाचं आहे आणि भामचंद राजाला असा पायसा सर्व बाजूला तोटा तर ओढून दासवून यायला किती वेळ लागणार आहे हा आमचा मूळ मुद्दा आहे आणि म्हणून प्राथमिक अधिसूचनेनुसार जी रेंज होती सीमा होती त्या सीमेपासून शंभर मीटर संरक्षित अशा आमची मागणी होती पुढच्या ह्या अधिसूचनेच्या नियमावलीनुसार पण ते शासनानं ऐकले नसल्यामुळं आज हा विध्वंस निर्माण पद्धतीने चालवलेला आहे आणि हा बेकायदेशीर आहे कारण प्राथमिक अधिसूचनेवरती अजून कुठलाही निर्णय झालेला नसताना हे खोदकाम आहे त्यामुळे हे खोदकाम बेकायदेशीर आहे मला पुन्हा आपण काय चाललं आहे तिकडं माहिती मला माहिती नाही इकडं नाही हे तुम्हाला पाहिजे होता की पूर्वी जी दोन हजार अकराला अधिसूचना काढली होती ती त्या अधिसूचनेमध्ये संपूर्ण डोंगर संरक्षित केलेला होता पायथ्यापर्यंत केला होता आणि पायथ्यापासून नियमावलीप्रमाणे शंभर मीटर अतिसंरक्षित म्हटल्यानंतर ह्या संपूर्ण टेकड्या ज्या होत्या भामचे ज्या त्या सुरक्षित राहू शकत होत्या पण एम आय डी सीच्या दबावाखाली आणि खाजगी या बिल्डरांच्या दबावाखाली सुधारित प्रस्तावाना नावाच्या ना, ना, ना नाव नावाखाली अधिसूचनाबद्दल क्षेत्र कमी केलं त्यामुळं ही जे उत्खनन आज बेकायदेशीर चाललेला आहे हा त्याचा परिणाम आहे आणि तरीसुद्धा अजून प्राथमिक अधिसूचनेवरती कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नसताना हे उत्खनन बेकायदेशीर ठरत आहे आपण डोंगराच्या दक्षिण दिशेला उभे आहोत आता ही जी चीनची पोटांची कंपनी आहे असं मित्रांच्याकडून मला समजलं मी त्या बोलणं पाहिलं नाही पण ही ज्या कंपन्या आहेत त्या कंपनीचा आता ही तट तत, भक्कम तटबंदी उभी आहे ही तटबंदी कशासाठी आहे की या लेवलमध्ये संपूर्ण भामचंद्र डोंगराचा जो उतरता भाग आहे टेकड्यांचा तो टेकड्या तोडणार आणि या लेवलनं भराव टाकणार आणि लेवल करणार कंपन्यांसाठी तर हे सुद्धा बेकायदेशीर आहे अनधिकृत आहे कारण का भामचंद डोंगराची प्राथमिक अधिसूचनेवरती कुठलाही निर्णय झालेला नाही हरकतींचं निराकरणही झालेलं नसताना हे काम चालू असं ठेवणं म्हणजे ही संपूर्ण म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो ताणाशाही पद्धतीचं काम हे आम्हाला वाटतं वारकऱ्याला हजारो हेक्टर जमीन एम आय डी सीसाठी घेतल्या पण तीर्थक्षेत्र भामचेन डोंगराच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारची तरतूद शासनाने केलेली नाही डोंगर संरक्षित ठेवण्याच्या दृष्ट्या शासनानं आजकाल करणा कुठलीही केलेली नाही आणि हे सगळं विध्वंसक जर भामचेन डोंगराच्या परिसरातल्या संपूर्ण टेकड्या तुटल्या गेल्या तर उद्या डोंगरही ढासरायला वेळ लागणार नाही हे शासनाच्या कसं ध्यानात येत नाही हे आम्हाला ध्यानात आणून देण्यासाठी प्रत्यक्ष शूटिंग आम्ही केलं